महाराष्ट्राच्या महानंदावर अखेर गुजरातमधील मदर डेअरीचा ताबा, हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण, दूध संस्थांची शिखर संस्था मोडीत. महाराष्ट्र राज्य सहकारी दूध महासंघ मर्यादित मुंबई अर्थात महानंद आता इतिहास जमा झालेला आहे. महानंदचा ताबा आता गुजरातमधील मदर डेअरीकडे देण्यात आलेला आहे. महानंदच्या हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. ही प्रक्रिया दोन मे रोजी पूर्ण झालेली आहे. मदर डेअरीला राज्य सरकार महानंदच्या पुनरुज्जीवनासाठी दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांचा अर्थसहाय्य करणार आहे. महानंदवर मदर डेअरीनं ताबा मिळवला आहे. मदर डेअरी राष्ट्रीय दुग्ध विकास विक महामंडळातर्फे चालवली जाते. महानंदची आर्थिक स्थिती डबघाईला आल्यानंतर पुनरुज्जीवनाची प्रक्रिया सुरू करण्यासाठी मदर डेअरीला चालवण्यास देण्याचा निर्णय झाला. महानंद दूध ही राज्यातील सर्व सर्व सहकारी दूध संस्थांची शिखर संस्था म्हणून ओळखली जाते. या संस्थेच्या हस्तांतरणाचा मुद्दा चर्चेत होता. राज्यातील सत्ताधारी आणि विरोधकांनी या मुद्द्यावरून एकमेकांवर आरोप केले होते. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ आणि महानंद यांच्या वतीनं पुनरुज्जीवनासाठी दोनशे त्रेपन्न पॉईंट सत्तावन्न कोटी प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्यानुसार राज्य सरकार या प्रक्रियेसाठी राज्य सरकारकडून दोनशे त्रेपन्न कोटी रुपयांची मदत केली जाणार आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.